आजकाल युद्धामुळे एक नवीनच ट्रेंड रुजू झाला आहे. युद्धखोरीला वेसण घालण्यासाठी अमेरिका युद्धखोरीत गुंतलेल्या देशांवरती सँक्शन टाकते. आता हा सँक्शन विषय निघालाय म्हणून जरा सांगते. सँक्शन स्क्रीनिंग हा एक मोठा विषय आहे, ज्यातून भारतात अनेक नोकऱ्या निर्माण होत आहेत. इंडिया फॉरेन्सिक सारखी कंपनी ह्या विषयांवरती मोठ्या प्रमाणात काम करते. वेदांत संगीत हे सँक्शन विषयातले तज्ज्ञ आहेत, जे या विषयावरती स्वतः मार्गदर्शन करतात. certified sanctions screening expert नावाचा एक पूर्ण सर्टिफिकेशन कोर्स या संस्थेद्वारे चालवला जातो. अमेरिका आणि बाकी पाश्चात्य देश सँक्शन घालवायचे प्रमाण वाढवतात, तसे बँकांसमोरचे प्रश्न वाढवतात. अनेक युद्धखोर देशातून काही पैसे आले म्हणून काही खाती गोठवली जातात आणि ह्याचाच फायदा आता घोटाळेबाज व्यवसायांना आणि खास करून इम्पोर्ट एक्सपोर्ट करणाऱ्या व्यावसायिकांना फसवायला करू लागले आहेत. भारतातल्या आयातदारांना एक ईमेल येतो. त्यात दुसऱ्या देशात बसलेला निर्यातदार म्हणतो की माझे बँक खाते रशियामधून माझ्या बँकेत आलेल्या पैशांमुळे गोठवले गेले आहे. तुम्ही मला जे पैसे देणे लागतात ते दुसऱ्या एका खात्यात द्या आणि मग खात्याची माहिती दिलेली असते. भारतातील आयातदाराने पैसे हस्तांतरित केल्यावर नंतर कळतं की हा ईमेल निर्यातदाराने पाठवलाच नव्हता. कधी निर्यातदाराचा ईमेल हॅक झाल्यामुळे, कधी आयातदारांच्या निष्काळजीपणामुळे, वाढत्या युद्धखोरीमुळे सँक्शन हा शब्द जरा जास्तच प्रचलित झाला आहे खरं, पण अर्धवट ज्ञान खूप हानिकारक असते आणि म्हणूनच certified sanction स्क्रीनिंग एक्सपर्टना जगभरात मागणीही असते. याशिवाय व्यवसायांविरोधात घडणाऱ्या घोटाळ्यांमध्ये ई कॉमर्स क्षेत्र पण काही मागे नाहीये. ई कॉमर्स कंपन्यांना फसवणारे ग्राहक पण वाढत चाललेत. एखाद्या ई कॉमर्स कंपनीकडून नवीन फोन मागवायचा आणि त्याच्यात काहीतरी खोट आहे असं सांगून परत देताना मात्र जुनाच फोन द्यायचा, म्हणजे पैसे तर दिले जात नाही पण फोन फुकटात मिळतो. याशिवाय एखादी वस्तू वापरून ती काम संपल्यानंतर परत करण्याचे घोटाळे देखील सध्या सर्वत्र वाढताना दिसत आहेत. एकूणच काय तर व्यवसायांच्या विरोधात घडणाऱ्या घोटाळ्यांची संख्या वाढतीये. आर्थिक घोटाळ्यांचे हे प्रमाण व्यापक बनत चालले आहे. ज्या प्रमाणात घोटाळे करण्याची संख्या वाढते त्यासमोर घोटाळे शोधणाऱ्या मंडळींची संख्या अगदीच नगण्य आहे. भारतात दरवर्षी साधारण चौदा लाख कोटी रुपयांचे आर्थिक घोटाळे घडत असले तरी त्यांच्याशी लढणाऱ्या वीरांची संख्या अगदी दहा हजारांच्या आसपास देखील नाहीये. अर्थात ही केवळ भारतातलीच आकडेवारी आहे. अशा परिस्थितीत आर्थिक घोटाळे शोधण्याच्या शिक्षणाला महत्त्व प्राप्त होत चालले आहे. अमेरिकेने या प्रश्नाचे गांभीर्य ओळखून त्यांच्या देशात विविध प्रकारचे शैक्षणिक कार्यक्रम सुरू केले आहेत, पण भारतात अभ्यासक्रमांनी अजून वेग पकडलेला नाहीये. इंडिया फॉरेन्सिक ही एकमेव संस्था मात्र आर्थिक घोटाळ्यांशी लढण्याचे प्रशिक्षण दोन दशकांपासून देत आहे. त्यांचे अभ्यासक्रम आता भारतात इतके पॉप्युलर आहेत की आर्थिक घोटाळे शोधण्यात करिअर करायचे असेल तर सर्टिफाईड फॉरेन्सिक अकाउंटिंग प्रोफेशनल झालेच पाहिजे असं जणू काही अलिखित दंडकच आपल्या भारतातल्या बँकांमध्ये आणि कंपन्यांमध्ये रुजू होत आहे. अशाच काही गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.